tatkare साहेबांवरती महेंद्र दळवी साहेब नेहमीच त्या ठिकाणी टीका करत असतात आणि ते नेहमीच असं म्हणतात, tatkare साहेबांनी इतक्या लोकांना संपवलं, तितक्या लोकांना संपवलं. पण कधीतरी महेंद्र दळवींनी या विषयावर देखील चर्चा करावी की tatkare साहेबांनी किती लोकांना घडवलं. आणि स्वतः महेंद्र दळवी हे काही वर्षापूर्वी त्याच tatkare साहेबांचं नेतृत्व त्या ठिकाणी मान्य करत त्यांच्या विचारधारेवरती काम करत होते. राहिला प्रश्न tatkare साहेबांना संपवण्याचा, तर tatkare साहेब ही एक व्यक्ती नाही, तर tatkare साहेब हा एक विकासाचा विचार आहे. तो रायगडच्या कणाकणात, कानाकोपऱ्यात आणि संपूर्ण रायगडभर नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेला आहे. त्यामुळे साहेबांना संपवणं हे काय महेंद्र दळवी साहेब आपल्यानी तर शक्य नाही. किंबहुना मी असं म्हणेन की tatkare साहेबांना संपवणारा या रायगडच्या मातीत अजून जन्माला यायचा आहे. माझा दुसरा एक सवाल आमदार महोदयांना राहील की ते असे म्हटले की अजितदादांची बाजू मांडून साहेबांनी त्या ठिकाणी चुकी केली. तुमचे शीर्ष नेतृत्व हे आदरणीय शिंदे साहेब आहेत. जर त्यांच्याबद्दल समाजामध्ये चुकीचा समज पसरवला जात असेल तर तुम्ही तुमच्या नेत्याची बाजू मांडणार की नाही? तसेच अजितदादा हे आमचे शीर्ष नेतृत्व आहेत, त्यांच्याबद्दल जर समाजामध्ये चुकीचं पसरवलं जात आहे तर प्रदेशाध्यक्ष म्हणून आणि आम्हा सर्वांचीच त्या टीकेला उत्तर देणं हे त्या ठिकाणी आद्य कर्तव्य आहे. राहिला प्रश्न अजितदादांच्या कामाचा, तर माझ्यापेक्षाही जास्त चांगलं महेंद्र दळवींना आदरणीय अजितदादांचं काम त्या ठिकाणी माहीत आहे. त्यांची कितीतरी समाजोपयोगी समाजहिताची कामं आणि त्यांची देखील कामं आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी मार्गी लावलेली आहेत.